अठ्ठावीस तारीख
थांबा ना, हवा बोलू द्या ना त्यांना.
रमाईबाई आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने जो काय कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि त्या कार्यक्रमामध्ये बौद्ध महिलांसाठी आणि त्यांचा जो सन्मान आजच्या परिसरामध्ये किंवा ह्या चाळीस ते पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये कुठेही बौद्ध महा किंवा बौद्ध महिलांचा सन्मान असा बॅनर किंवा पोस्टर केव्हाही ऐकण्यात आलेला नाही.
अरे पुढे येऊ नका ना तुम्ही. हां हां
आणि हा जो सोहळा आमच्या या परिसराचे दमदार आणि तडफदार आणि कडक आमदार मामा लांडे यांनी जो कार्यक्रम आयोजित केला, त्याचबरोबर आजच्या दलित एकता मंचच्या कार्यकर्त्यांनी जे अहोरात्र सहकार्य केलं किंवा मेहनत निर्माण केली, त्यात दादू भोसले, मच्छिंद्र मस्के, त्याचबरोबर प्रकाश तानाजी कांबळे, धायजे मामा, काय धायजे साहेब, काय या लोकांचं जे सहकार्य लाभलं त्याबद्दल आम्ही सगळे ऋणी आहोत. आणि ह्या संघर्षनगरमध्ये मामांसारखा कार्यकर्ता किंवा जो काय माझी काय ते आमदार वगैरे अशा पद्धतीचं होणं फार अवघड आहे आणि होऊही शकत नाही. आणि आजचा जो कार्यक्रम झाला आहे तो कोणत्याही परिसरात आम्ही पाहिलेला नाही किंवा वाचण्यातही नाही, ऐकण्यातही नाही.
ऐ- ऐतिहासिक कार्यक्रम.
धन्यवाद. Thank you.
Thank you.